Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील फॅक्टरी परिसरामध्ये एका शिक्षिकेचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यामधील आरोपी सागर चोखर याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेमधील बत्तीस वर्षीय महिला एक शिक्षिका आहे. ती फॅक्टरी परिसरामधील एका बिल्डिंगमध्ये राहते. एक फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊच्या दरम्यान ती शिक्षिका महिला तिच्या घरामधनं बाहेर निघाली आणि बिल्डिंगच्या जिन्यामधनं खाली उतरली, तेव्हा आरोपी सागर चोखर हा जिन्यामधनं खालून वरती जात होता. तेव्हा आरोपी सागर चोखर यानं शिक्षिकेचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा शिक्षिका महिला त्याला म्हणाली की माझ्यासोबत तू असं वागू नकोस, मी तुझ्याविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करेल, असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपी सागर चोखर यानं शिक्षक महिलेला शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. घटनेनंतर सदर शिक्षिका महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी सागर धोंडीराम चोखर याच्यावरती विनयभंग आणि दमदाटी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गीते हे करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.